हाय बहीण भावांनो, काय चाललंय? झालं का जेवण? आत्ताच आम्ही 11:30 वाजता, उशीर झालता आज, 10:45 वाजता गेलते, 11:30 वाजता जेवण करून येते आले. आणि मुलं, ए दीदी बघ, दीदी हाय कर, दीदी हाय कर. काय खाते इकडे दाखव.
लय मोठी चॉकलेट.
दाखव इकडं कर.
कॅडबरी.
कॅडबरी दाखव, दाखव दादा, कॅडबरी हे दाखव ना. हां, तर आत्ताच आम्ही जेवण करून आलो आणि मस्त होतं जेवण, शिरा वगैरे हे ते. काय जास्त मुलांनी काय खाल्लं नाही दुपारी पण. त्यांनी आता 7 वाजता तर असं जेवण केलं होतं म्हणून त्यांनी काय खाल्लं नाही. आणि स्वराजचे पप्पा ते आज उशिरा आले कामावरनं, ते पण आत्ताच आले 11:30 11:45 वाजता, कारण की कामामध्ये त्यांच्या पण कंपनीमध्ये गरबा वगैरे होता, तर त्यांना उपास जेवण होतं त्यांना कंपनीमध्ये, पण गरबा असल्यामुळे काय उपास असल्यामुळं त्यांना फराळाचं केलं मी. मग आता ते फराळाचं खातील. काय झालं, झालं का तुमचं जेवण वगैरे? दीदी, आपण काय काय खाल्लं पिलू सांग.
शिरा, भात.
अजून?
लाल.
दादा, काय खाल्लं सांग पिलू.
डाळ, आंबा, शिरा.
डाळ भात म्हणती आणि शिरा, म्हणजे मटकीची भाजी, आलू मटकीची भाजी आणि शिरा होता. शिरा एकदम छान होता, खूप भारी होता शिरा, तर छान वाटलं. आणि स्वराजचे पप्पा जस्ट आत्ताच आलेत, ते पण 10 मिनटं झाले असतील आणि ते थकलेत खूप उपास असल्यामुळे, ते आता आंघोळीला गेलेत, आंघोळची तयारी चालू होती त्यांची. आणि वीरा स्वराज तिकडल्या घरामध्ये, म्हणजे दुसरं रूम आहे त्या साईडला आहे आणि इथे करत मस्त नीट बस ना जरा. तर असंच सपोर्ट करा, छान वाटतं असं सपोर्ट करता त्याबद्दल आणि मस्त वाटतं. लोक मला इतके म्हणजे सपोर्ट माझ्या बहीण भाऊ करतात. मी बॅग भरले कपड्याची, बॅग म्हणजे त्यांचे जरासे नवीन कपडे वगैरे बाजूला काढून ठेवलेत, तर मुलांना वाटतं गावाला जायचं का, गावाला चालले का काय म्हणून. कॅडबरी आत्ता स्वराजच्या पप्पांनी कॅडबरी आणि काजू बदाम वगैरे आणलेले त्यांना, पिस्ता दिला, पिस्ता काजू बदाम, पण ते काय खात नाही, त्यांना काय आवडत नाही ते. आणि मला काजू बदाम पिस्ता अजिबात आवडत नाही. मी डिलिव्हरी गरोदरपणामध्ये प्रेग्नेंट असल्याने पण हे टायमाला, ह्यांच्या टायमाला मी थांब जरा, मी खाल्लं नव्हतं का तर मला ते पिझ्झा काजू मला मनुके आवडतात दोन्ही, काळे आणि चॉकलेटी मनुके दोन्ही मला मनुके आवडतात, पण पिझ्झा काजू बदाम हे मला आवडत नाही, मी कधीच खाल्लेलं नाही आहे, मला आवडतच नाही.
आता पिझ्झा
आणि ते डिलिव्हरी झाल्यानंतर डिंकाचे लाडू वगैरे खातात ना, तसलं पण मला काय आवडत नाही, मी ते कधी खाल्लेलं नाही आहे. मी त्याच्यामुळं बडबड खूप माझ्या नवऱ्याचे मी खूप बोलणे ऐकले होते, मम्मीचे ऐकले होते, पण मी ते खाल्लेलं नाही, मला ते आवडतच नाही. म्हणून मी डिंकाचे लाडू खूप आले होते. आणि अजून काय काय असतं म्हणतात ना, ते भाकर चुरून वगैरे खातात, भाकर, अजून नाही का काय काय खातात राव अजून, अंडा असं जरासं शिजवलेलं वगैरे आणि सारखं शिरा. सकाळी मम्मी सारखं शिरा करून द्यायची, शिरा करून द्यायची. ते शिरा मला गोड आवडत नाही. आणि ते भाकर वगैरे ते मी जिंदगीत भाकर कधी खाल्लेली नाही आहे. मला जे मेन चपाती बोलते ना, चपाती पण मी कधी खाल्लेली नाही. मला फक्त वरण भात, वरण भात आणि वरण भात मी तेच खाते. मला त्याच्याशिवाय जेवण मला आवडतच नाही काय. पण आता आणलं तर त्यांनी खाल्लेलं नाही, काय नाही, मला तर आवडतच नाही. आणि असेच सपोर्ट वगैरे करा, छान वाटतं. कमेंट करा, छान छान सपोर्ट करा, एकदम मस्त वाटतं तुमच्या असे व्हिडिओ मला. मला सॉरी, माझ्या व्हिडिओला तुम्ही इतकं नाही का म्हणजे सपोर्ट करता. थांब जरा, तिकडं जा. सपोर्ट करता आणि मला एकदम छान वाटतं, एकदम असं भरभरून प्रेम देता तुम्ही इतकं. सगळे माझे बहीण भाऊ मला एकदम छान कमेंट करता, माझे व्हिडिओ बघता पूर्ण आणि सबस्क्राईब वगैरे मला करतात ते. म्हणजे म्हणतात ना, जे कोणाचे व्हिडिओ आवडलं किंवा काय असेल तर मनाने लाईक आणि सबस्क्राईब स्वतःहून करूशी इच्छा होते, असं करायची आहे ते, तर माणसं करतात. तर तसंच आहे. तर असाच सपोर्ट वगैरे करा, छान वाटतं एकदम आणि खुशी भेटती खरंच. थांब भाऊ, ते तर थोडी आहे चॉकलेट द्यायला सांग, ते चॉकलेट देतो म्हणतो. त्यांना काय कळतं, त्यांना वाटतं व्हिडिओ हे चालू आहे, लाईव्ह चालू आहे का काय. त्यांना म्हणत असेल लाईव्ह लोक बघतात आपल्या लाईव्हमध्ये, तर त्याला वाटतं तेच आहे म्हणून तो हे करतोय. खा मग मला नको, मला नको, मला कॅडबरी नको, मला कॅडबरी, मला कॅडबरी काय, हां, मला कॅडबरी वगैरे तसलं काही प्रकार आवडत नाही, गोड तर अजिबात आवडत नाही. तेच प्रेग्नंट असतानाच माझ्या नवऱ्याने मला तर कितीतरी वेळा नुसतं आईस्क्रीम आईस्क्रीम फ्लेवर वेगवेगळे वेगळे, तरी मी ते मला खूप असे ओरडायचे, हे ते करायचे, तरी मी असं म्हणतात ना, खायला जबरदस्ती लोक मागत असत, खायची इच्छा होती, पण मला माझ्या नवऱ्याने खायला आणून द्यायचं हे ते, पण मी असं कधी गोड पदार्थ वगैरे खाल्लेलं नाही आहे. मला चिकन लॉलीपॉप खूप खाऊ वाटलं होतं. रात्रीच्या 12 वाजता मला चिकन लॉलीपॉप खाऊ वाटलं होतं, 11:45, 12 वाजता. तर माझं नवरा म्हटलं इतके वेळ झाला, आता चालू असेल का नाही. मी म्हटलं नशिबात असेल तर भेटेल, नसेल तर नाही भेटणार. ते 12 वाजता गेले होते, तेव्हा त्यांना 12 वाजता लॉलीपॉप भेटलं होतं. मी म्हटलं हा प्लेटच आणा. मग त्याने 3 लॉलीपॉप आणले होते, तेव्हा खायची इच्छा झाली. ते पण काय एकच खाल्लं, पण इच्छा माणसाची कशामध्ये होती कशामध्ये नाही. असं मला गोड वगैरे पदार्थ असला काहीच आवडत नाही. बहीण भावांनो, चला तुमची काळजी घ्या, नवरात्र मस्त एन्जॉय करा. आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असंच मला सपोर्ट करा बहीण भावांनो. भेटू नंतर, बाय.